पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून निवड झाल्याबद्दल सांगोला येथे गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यासह सांगोला विधानसभा मतदारसंघातील जवळपास सर्वच नेते हे ठेकेदार बाळासाहेब एरंडे हे संयोजक असलेल्या या सत्कार सोहळ्यानिमित्त एकाच व्यासपीठावर उपस्थित असल्याचं दिसून आलं. जयकुमार गोरे यांची उघड्या जीपमधून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत उघड्या जीपमधून छत्र चामरे घेऊन मिरवणूक काढण्यात आली. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला बाळासाहेब एरंडे समर्थकांनी शेकडो डिजिटल फलक लावल्याचंही दिसून आलं. तर फटाक्यांची जोरदार आतिषबाजी नामदार जयकुमार गोरे हे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील सत्कार सोहळ्याच्या ठिकाणी दाखल झाले. या ठिकाणी दाखल होताच फटाक्यांच्या आतिषबाजीबरोबरच हलगीच्या प्रचंड कडकडाटात जयकुमार गोरे यांचं स्वागतही करतानाच आज छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी आहे, अशावेळी या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात हलगी वाजवणे उचित नसल्याचंच श्रीकांत देशमुख यांनी ठणकावून सांगितलं. त्यांच्या या भूमिकेनंतर हलगीचा कडकडाट थांबला, मात्र फटाक्यांची आतिषबाजी काही थांबत नसल्याचं दिसून आलं. व्यासपीठाच्या एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती तर दुसऱ्या अर्धकृती पुतळा होता. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी होती. आजच्याच दिवशी स्वराज्यावरील तळपता सूर्य मावळला होता. अशा या दिवशी या परिसरात सत्कार सोहळ्यानिमित्त होत असलेला जल्लोष अनेक शिवप्रेमींना अस्वस्थ करीत होता, अशी चर्चा होताना दिसून आली.